Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. घुग्घुस यंग चांदा ब्रिगेडने रोखली कोळशाच्या जड वाहनांची वाहतूक. रविवार एकोणीस सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता दरम्यान घुग्घुस येथील मिरची बाजारजवळील रस्त्यावर कोळशाच्या जड वाहनांची वाहतूक घुग्घुस यंग चांदा ब्रिगेडच्या नेत्यांनी रोखून धरली. अर्ध्या तासानंतर घुग्घुस पोलिसांनी तिथे येऊन घुग्घुस यंग चांदा ब्रिगेडच्या नेत्यांशी चर्चा करून मध्यस्थी केली व नंतर रोखून धरलेल्या कोळशाच्या जड वाहनांना समोर जाऊ देण्यात आले. घुग्घुस पोलिसांनी व घुग्घुस यंग चांदा ब्रिगेडच्या नेत्यांनी नकोडा येथील चेकपोस्टवर जाऊन सुरक्षा रक्षकांना घुग्घुस येथून जाणारी कोळशाच्या जड वाहनांची वाहतूक बंद करण्यास सांगितले. त्यामुळे कोळशाच्या जड वाहनांच्या रांगा लागल्या. मागील दीड ते दोन वर्षापासून घुग्घुस शहरातून जड वाहतूक सुरू आहे, परंतु मागील एक महिन्यापासून कोळशाच्या जड वाहनांची वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू झाली. वेकोली वणी क्षेत्राच्या पैनगंगा कोळसा खणीतून जड वाहने कोळसा भरून घुग्घुस शहरातून विमाला सायडिंग येथे खाली करण्यासाठी जातात. घुग्घुस शहरातून कोळशाच्या जड वाहनांची वाहतूक होत असल्याने अपघाताची शक्यता निर्माण झाली आहे. यावेळी घुग्घुस यंग चांदा ब्रिगेडचे नेते इम्रान खान, स्वप्नील वाढई, प्रीतम भोंगळे, नागेश तुराणकर, पंकज धोटे, प्रताप चिलकावार उपस्थित होते.
आज घुग्घुस येथील ए सी सी रोडवर जड वाहतूक जे होत आहे कोळशाची, ते यंग चांदा ब्रिगेडच्या वतीने चक्काजाम आंदोलन करून थांबवण्यात आली. घुग्घुस येथील मागील एक ते दीड वर्षापासून हेवी गाडी जात आहे, त्यामुळे गावामधील प्रदूषण, ॲक्सिडेंटचं प्रमाण खूप असं वाढलेलं आहे. रुक जाऊ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news channel.